आहे, कुठल्या पक्षाचा आहे मी कधी बघितलं नाही. गरजू माणूस हीच माझी जात आणि उपेक्षितांना मदत करणं हाच माझा पक्ष म्हणून मी पस्तीस वर्षाच्या काळामध्ये काम केलेलं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी दोन उमेदवार आपल्या समोर काय आले असतील, काय येणार असतील, या दोघांसमोर तुम्ही आल्यानंतर एखाद्याला विचारा. बापूंच्या बाबतीमध्ये आता मी काही नवीन सांगायचा भाग नाही. चार टर्म बापू आपल्या बरोबर आहे. निवडून द्यायची भूमिका माझी आहे. प्रत्येक पाच वर्षाच्या काळामध्ये आमदारांना काय करायचं हे त्यांचा अजेंडा त्यांनी ठरवायचा, तो विषय मी नंतर घेतो. दुसरे आहेत आमचे बाबासाहेब देशमुख, या ठिकाणी अनेक वेळा येऊन गेलेले आहेत. पण सध्या या दोघांकडे एकच भांडवल आहे. या सगळ्या सोनक्यातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी कळकळीची विनंती करणार आहे. दोघांकडचं भांडवल म्हणजे आता सध्या बापूकडे एकच भांडवल आहे, हे जरा जास्ती आहे बापूकडे. तेवढ्यावरच काही पाहिजे ती मागा. पाच वर्षात त्यांनी नाही आलो, माझं बरं चाललंय, त्यामुळे आता तुम्हाला काय थोडं थोडं पाहिजे. हेच बापूचं या निवडणुकीचं भांडवल आहे. आणि आमच्या बाबासाहेबांचं भांडवल असं आहे. आता आमचा हे गेले काँग्रेस पक्षाचे अभिषेक भैया, त्यांनी प्रश्न विचारले होते. बाबासाहेबांच्या राजकीय आयुष्यामध्ये त्यांचं भांडवल एकच आहे की सगळे पाहुणे रावळे मला मदत करणार आहे. विकासाच्या राजकारणामध्ये पाहुणा रावळा कधी असायचं कारण नाही. लग्न यावं सभा समारंभापुरते पाहुणे ठीक आहे. बाबासाहेब तुम्ही तीन वर्षापूर्वी सांगोल्याला आला तालुक्याला आणि तुम्हाला सुद्धा या गावाला सुद्धा तीन वर्षापूर्वी माननीय आमदार साहेबांच्या अंत्यविधीच्या वेळेला एक चष्मावाला मुलगा दिसला आणि सगळ्यांनी विचारलं हे कोण आहे, तर ते आमचे बाबासाहेब देशमुख. सहा महिन्यापूर्वी आमच्या या तरुण सहकार्याने स्वतःचं नाव सांगोल्यामध्ये नोंदवलं. तीन वर्षापूर्वी तुम्ही बाबासाहेब आला, सहा महिन्यापूर्वी तुम्ही नाव नोंदवलं आणि तुम्ही या निवडणुकीच्या निमित्तानं वारस म्हणून या ठिकाणी तुम्ही मला आम्हाला सांगता की आम्ही आमदार साहेबांचे वारस आहोत. बाबासाहेब, तुमचं जेवढं वय आहे तेवढी वर्ष सेवा बाप म्हणून मी गणपतराव देशमुख साहेबांची केलेली आहे. तुम्ही राजकीय वारस कधी होऊ शकत नाही. आणि म्हणून मी सोनकेकरांना विनंती करणार आहे, पाहुण्या रावळ्याच्या नादामध्ये एखाद्या विकास कामाला पाच वर्षाला तुम्ही मुकणार आहात. काय सांगोला तालुक्यानं आणि पंढरपूर तालुक्यानं बघितलं, मी या निवडणुकीमध्ये माझे तीन अजेंडे केलेले आहेत.